सैनिक टाकळी चंदूर पूल लवकरच कनेक्टिव्हिटीसाठी सज्ज. महाराष्ट्र कर्नाटक राज्याला जोडणारा पूल पावसाळ्यापूर्वी वाहतुकीसाठी खुला होईल यासाठी ठेकेदारांकडून अथक प्रयत्न केले जात आहेत. टाकळी चंदूर पूल हा एक महत्त्वाचा पायाभूत सुविधा असलेला प्रकल्प पूर्णत्वाच्या जवळ जातो आहे आणि ज्यामुळे या भागातील पर्यटक प्रवाशांना आणि रहिवाशांना दिलासा मिळणार आहे. जरी पूर्णत्वाची नेमकी तारीख उपलब्ध नसली तरी आत्तापर्यंत झालेल्या प्रगतीवरून असे दिसून येते की पूल लवकरच वाहतुकीसाठी खुला होईल. सैनिक टाकळी चंदूर पुलासाठी सन दोन हजार चौदा साली सुमारे अठरा कोटींची निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन प्रत्यक्ष बांधकामास सुरुवात झाली होती. काम सुरू झाल्यानंतर अनेक तांत्रिक अडचणींवर मात करत अखेर अकरा वर्षानंतर वाढीव चोवीस कोटी खर्चाच्या तरतुदीनंतर काम वेळेत पूर्ण करण्यासाठी ठेकेदार प्रयत्नशील आहेत. पुलाचे एकूण अकरा पिलर असून पुलाच्या कठड्याचे काम पूर्ण झाले आहे. पुलावरील दक्षिणेकडील बाजूस पादचारी मार्गाला दोन्ही बाजूला बंदिस्त सुरक्षित कठडे केले आहेत. दरम्यान कर्नाटक हद्दीतील पुलाला जोडणारा मार्ग पूर्णत्वास आलेला आहे. सध्या महाराष्ट्र हद्दीतील पुलाला जोडणारा रस्ता करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. या रस्त्याची लांबी सुमारे एकशे दहा मीटर आहे. पुराच्या कालावधीमध्ये पाण्याच्या प्रवाहाला अडथळा येऊ नये म्हणून या ठिकाणी तीन ठिकाणी सिमेंट पाईप तर एका ठिकाणी अकरा पूर्णांक पाच बाय चार पूर्णांक दोन मीटरची कमान केली जाते आहे. देशातील आणि राज्यातील अशा प्रकारच्या पूल बांधकाम प्रकल्पांनी स्थानिक समुदायांवर पायाभूत विकासांचा परिवर्तनीय प्रभाव दर्शवला आहे. टाकळी चंदूर पूल प्रकल्पाचा असाच परिणाम होण्याची अपेक्षा आहे. त्यामुळे कनेक्टिव्हिटी वाढेल, व्यापार सुलभ होईल, परिसरात आर्थिक विकासाला चालना मिळेल. त्याचे काम लवकरच पूर्ण होत असल्याने स्थानिक लोक पुलामुळे येणाऱ्या फायद्यांची आतुरतेनं वाट पाहत आहेत. Bureau report, S B N Marathi, सैनिक टाकळी.